Morning everyone, welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचे 8 वाजलेले आहे आणि आज नाश्त्यामध्ये इडली बनलेली आहे. तर आता सगळ्या गोष्टी मी आवरतो, त्यानंतर ब्रेकफास्ट करतो आणि झियानाला आईबाबांकडे ड्रॉप करायचं आहे तर तिला तिथे ड्रॉप करतो. त्यानंतर मी ऑफिसला जातो. मीनवाईल दीपाली तिला तासाभरामध्ये घ्यायला जाईल तिचे सगळे कामं आटोपल्यानंतर. चला, thanks.
कधी येशील?
5-6 वाजेला.
बरं. गाडीसोबत चालली.
चल.
आई बाबांचा डबा आई बाबांना देऊन देशील ना त्या पिशवीतनं काढून.
बरं बरं, ठीक.
चलो बाय जियाना, बाय.
बाय करून दे मम्माला. आम्ही निघालेलो आहे, आईबाबांकडे हिला सोडून देतो, त्यानंतर मी ऑफिसला जातो. छान प्रकारे कॉपरेट करते ती, साईडला बसते आणि कुठल्याच प्रकारच्या खोड्या करत नाही आणि पोहोचतपर्यंत त्या डेस्टिनेशनवर ती एकदम पेशंटली बसून राहते.
सो आता वाजले दुपारचे 1. माझं जेवण झालेलं आहे, माझ्या घरचे सगळे कामं झाले आहेत आणि मी आता जाणार होती जियानाला घ्यायला आईबाबांकडे. पण जे बेबी हार्नेस असतं आपण जे टू व्हीलरवर यूज करतो ते प्रणवच्या कारमध्ये प्रणवसोबत गेलेलो. ते आता पॉसिबल नाही की मी जाऊन ते जियानाला तिथनं पिक करू. सो आता प्रणव ऑन the way जेव्हा सो प्रणव ऑफिसमधनं येता येता जियानाला पिक करून घरी येईल. पण घरचे काही कामं आहेत जे मला इतवारीमधनं काही सामान आणायचं होतं खूप महिन्यांपासून, जे जियानामुळे आता बिलकुलच पॉसिबल होत नाही जाणं आणि घेऊन येणं. आता मी जाते इतवारीमध्ये माझ्या मोठ्या बहिणीबरोबर. मला एक मोठी बहीण आहे, आम्ही दोघी बहिणी आहोत. मी लहान आहे, ती मोठी आहे, तिचं नाव आहे रोशनी. सो आम्ही दोघी जातोय आता इतवारीमध्ये आणि तिथनं आम्ही शॉपिंग करू. मी जे पण सामान घेईल ते तर मी तुमच्यासोबत मग ब्लॉगच्या सगळ्यात एंडमध्ये शेअर करेन. So you guys stay tune with us. Hello, Tu uniform change नाही केला का? आपल्याला बाहेर जायचं आहे ना.
मी तर टिफिन फिनिश नाही केलं.
काय दिलं होतं तुझ्या मम्माने?
पराठा.
कसला पराठा दिला होता?
मला माहित नाही.
तू का नाही खाल्लं मग? तुझ्या फ्रेंडला पण शेअर नाही केलं?
नाही.
असं
पण तो तर त्याच्याच टिफिन खात होता, मी तर नाही देईन त्याला.
का नाही देशील? शेअरिंग करून खायचं ना.
नाही, तो पूर्ण खाऊन घेईन.
का? मी तर तुझ्यासाठी इडली आणली आहे.
हल्ली नाही आवडत.
का नाही आवडत?
Because गोल तुला नाही आणलं म्हणून.
अरे बापरे, जियानाला नाही आणलं म्हणून इडली नाही आवडत? असं? चल.
ही माझ्या बहिणीची मुलगी आहे विहिका.
चल. सो ही आहे माझी मोठी बहीण. झालं जेवण?
नाही व्हायचंय.
बापरे, 2 वाजले ना.
तुझंच तुझंच वेट करत होती जेवण करायला.
मी इडली घेऊन आली तुझ्यासाठी.
अरे वा, यम्मी.
बनवत आहे केक?
केक.
बनवत आहे
हा, तुझ्यासाठी केक.
माझ्यासाठी केक बनवत आहे तू? बरं, कुठल्या फ्लेवरचा बनवत आहे?
ब्लूबेरी.
ब्लूबेरी. वाव, मला तर ब्लूबेरी केक खूप आवडतो.
आज मी तुझ्यासाठी केक बनवते, लवकर ये इकडे.
बरं, माझ्यासाठी केक बनत आहे. आणि प्रणव काकासाठी?
प्रणव काकासाठी ते केक ब्लूबेरी नाही, प्रणव काकांना प्रणव काकाचं ना एक स्ट्रॉबेरी केक.
हां, प्रणव काका स्ट्रॉबेरी केक बनवशील? बरं.
धाण्याची चटणी आहे की खोबऱ्याची?
दाण्याची कशी झाली का इडली?
यम्मी, टेस्टी झाली आहे खूप.
घेऊन चालली तिला.
टू व्हीलरवर.
बघू, दाखव मला तुझी चिंकी दाखव.
टू व्हीलरवर कुठे घेऊन चालली?
फिरायला गोल तुकडे.
बोलटूकडे नाही चाललो आपण.
आम्ही इतवारीमध्ये पोहोचलोय आणि विहिका झोपली आहे. है ना विहिका? विहिका ती झोपली. अरे तू तर नाही झोपली. सो आता आम्ही युटेन्सिल मार्केटमध्ये आलो आहे. आम्हाला काही युटेन्सिल्स घ्यायचे आहेत.
बदलू बघा, मोटू बदलू, मोटू बदलू बघ बेटा.
सो आता आमची युटेन्सिल्सची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही चाललो आहे कॉस्मॅटिक शॉपमध्ये. सो आता आम्ही विहिकासाठी शॉपिंग करत आहे आणि जियानासाठी पण हेअर क्लिप्स घ्यायचे आहेत आम्हाला. क्लिप्स आहेत ग पण त्या.
ते छान आहेत ना?
भूक लागली.
भूक लागली, काय खायचं आहे मग?
फोन तुला दिला का मी?
माझ्याजवळ आहे.
नाही मिळत तिथे.
मनीष नगरमध्ये ना? हा, तिथे लवकर संपून जातं.
हा, तिथे काय. सकाळी 12पर्यंतच मिळते फक्त.
हा, सो आम्ही इथनं घेतोय आता सँडविच ढोकळा आणि विकासाठी softy.
2 प्लेट सँडविच हो खायचं.
So we are back to home. आता आम्ही ऋषिताकडे पोहोचलोय. मी आता थोड्याच वेळात घरी जाईल परत. सो तुम्हाला घरी जाऊन दाखवते की आम्ही काय काय घेतलं.
तू नको जाऊ.
का जियाना आहे ना.
तुला इकडे घेऊन ये आता.
सो आम्ही घरी पोहोचलो आता. प्रणव आणि जियाना पण आले. आता आम्ही वर जाऊ, जेवण करू आणि मग मी तुम्हाला दाखवते की मी आज इतवारीमधनं काय काय शॉपिंग केली.
मी आज इतवारीमधनं हे सगळं सामान घेतलंय, थोडं घरचं सामान घेतलं मी किचनचं. मी जियानासाठी बेल्ट आणली. Yes, I think जरा 7 colours, no 6 colour, 6 कलरचं पॅक आहे. Yes, it's for you. Yes, हे काय आहे? भैयाची पावडर. आणि प्रणवसाठी आणि बाबांसाठी मी हँकीज आणले. आणि जियानासाठी काय आणलं? क्लिप्स आणल्या जियाना. आणि मी बिर्याणीसाठी हंडी आणली, एक कढई आणली जी मला खूप महिन्यांपासून घ्यायची होती. आणखी काय आणलं मी? हां, ही मी एक शिका आणला, मोठा साईज आणला.
अगं होतं ना आपल्याकडे सेम भांडे ठेवायचं.
सेम नाही, ते ॲक्च्युली छोटं पडतं, त्याच्यामध्ये भांडी येत नाही, ते दोघांसाठी सफिशियंट होतं.
नाही, छान आहे. यावेळेस रेक्टँगलमध्ये आणलं यावेळेस, पहिले सर्कलमध्ये होतं.
हां, शेप चेंज. हां, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.